नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी जगातली सर्वात सोपी रेसिपी करणार आहे. माझी एवढी आवडीची आहे ना मंडळी, काय सांगू. एका बाजूला सोन्याचा घास ठेवा आणि दुसऱ्या बाजूला आजची रेसिपी. मी सोन्याचा घास बाजूला सारेल म्हणजे बघा मला किती ही रेसिपी आवडते. आज मी शेतातली हिरवीगार हरभऱ्याची भाजी करणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. हरभऱ्याची भाजी आपण शेतातून खुडली की वरचाच शेंडा आपण घेतो, कारण तो कोवळा असतो. ही मी बाजारातून आणली आहे आणि बाजारामध्ये अशीच मोठी भाजी भेटते, त्यामुळे ही खुडावी लागते. भाजीचा मधला दांडा घ्यायचा नाही, कारण तो दांडा खूप जाड असतो. ज्या दांड्याला पाने आहे तो दांडा घ्यायचा. मी दाखवते त्याप्रमाणे. शेतातली भाजी खुडून आणली की ती परत खुडावी लागत नाही. बाजारात अशीच मोठी भाजी भेटते, त्यामुळे सगळी आहे तशी घ्यायची नाही. मधला दांडा जाडसर असल्यामुळे तो भाजीत शिजत नाही, त्यामुळे भाजी खाताना दाताखाली जाडसर व चोथा लागते. इथे माझी भाजी खुडून झालेली आहे. आता मी तुम्हाला झटकून दाखवते. तशी मला झटकायची गरज नाही, पण भाजी झटकल्यामुळे भाजीवर असलेली कीड खाली पडते. हे पहा मंडळी, मी जशी झटकते तशी थोडी थोडी करून झटकायची, म्हणजे भाजी स्वच्छ होते. या भाजीला एवढाच त्रास असतो, भाजी खुडायची आणि झटकायची. भाजीला कीड त्यावेळी लागते ज्यावेळी आभाळ येतं, पण आता एवढ्या दिवसात आभाळ आलेलं नाही, त्यामुळे कीड पडण्याचा प्रश्नच नाही. पण तरीसुद्धा भाजी झटकली की तेवढंच मनाला समाधान भेटतं. हे पहा मंडळी, माझी भाजी इथे झटकून झालेली आहे. आता मी लसूण सोलून घेते. आपल्याला मिरचीचा ठेचा करायचा आहे, त्यामुळे मी मिरचीचा ठेचा हा खलबत्त्यामध्ये करणार आहे. खलबत्त्यामधला ठेचा अतिशय खायला छान लागतो आणि खलबत्त्यामधला मसाला कोणताही असू द्या, तो छानच लागतो आणि त्यामुळे भाजीची चवही खूप छान वाढते. शेतातली भाजी करतोय मग गावाकडच्या पद्धतीने नको करायला का? इथे मी लसूण खलबत्त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता मी एक चमचा मीठ घालून घेते, म्हणजे मिरचीचा ठेचा करताना ठसका उठणार नाही. आता छान बारीक ठेचा करून घेते. मिरच्या मात्र तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. जर तुम्ही तिखट जास्त खात नसाल तर तुम्ही कमी मिरच्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. हे पहा, इथे माझा ठेचा ठेचून झालेला आहे, छान बारीक झालेला आहे. आता मी ठेचा एका ताटामध्ये काढून घेते. हे पहा, सर्व ठेचा मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. दीड चमचा ठेचा भरलेला आहे. आता मी खलबत्त्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि वरवंटाही धुवून घेते आणि ते मिरचीचं पाणी भाजीवर शिंपडते आणि भाजीला लावून घेते. संपूर्ण भाजीला मिरचीचं पाणी लावून घ्यायचं, कारण ही भाजी पाण्याने धुवून घेत नाही. धुतल्यामुळे आंबटपणा निघून जातो. ह्या भाजीला आंबटपणा असल्यामुळे भाजीला चव छान येते, म्हणून या भाजीला दुसऱ्या भाजीप्रमाणे धुवत नाही.
हे पहा, सर्व भाजीवर मी छान पाणी शिंपडून घेतलेलं आहे आणि संपूर्ण भाजीला मी मिरचीचं पाणी चोळून घेतलेलं आहे. आता भाजी कशी ओलसर झालेली आहे. आता मी भाजीला फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईत दोन चमचे तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम झालं की लगेचच तेलामध्ये ठेचा घालून घेते. ठेचा छान तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होईल आणि मिरची लसूण छान तेलात खरपूस होतो. मी आता अर्धा चमचा मीठ घालून घेते, म्हणजे भाजी आळणी लागणार नाही. पहिल्यांदा एक चमचा आणि दुसऱ्यांदा अर्धा चमचा असे मी दीड चमचा मीठ घातलेला आहे. आता भाजी कढईत घालून घेते. हे पहा मंडळी, सर्व भाजी मी कढईमध्ये घालून घेतलेली आहे आणि आता चमच्याने तेलात व ठेच्यात एकत्र करून घेते. भाजी नरम करून घेते, त्यासाठी कढईवर झाकण ठेवते, म्हणजे वाफेने छान भाजी नरम होईल. गॅसची आच लो करायची, म्हणजे भाजी खाली लागणार नाही आणि करपणारही नाही. लो आचेवर भाजी छान होते. आता मी झाकण काढते. हे पहा, भाजी किती छान नरम झाली आहे. आता चांगली ठेच्यामध्ये एकत्र करते. मगाशी मला एकत्र करायला जमत नव्हती, पण आता भाजी पाणवली आहे आणि भाजी नरमही छान झाली आहे, त्यामुळे भाजी छान एकत्र करता येते. हे पहा, भाजी छान एकत्र झाली आहे, पण भाजीला थोडंसं पाणी सुटलं आहे, ते मी आटवून घेते, म्हणजे भाजी छान सुकी आणि फडफडीत होईल. आता मी झाकण ठेवते आणि गॅसची आच मात्र लोच ठेवते. तोपर्यंत भाकरी करून घेते. भाकरीसाठी मी इथे ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आज दोनच भाकरी करायच्या आहे, त्यामुळे थोडंसं पीठ घेतलं आहे. आता थोडं थोडं करून पाणी घालते आणि पीठ छान मळून काढते. पीठ असं मऊसूत झालं पाहिजे, इतकं छान मळायचं आहे, म्हणजे भाकर छान थापायला येते. हे पहा, पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता मी थापून घेते. पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ घेते आणि उंड्यालाही कोरडं पीठ लावून घेते आणि छान पातळ भाकर थापून घेते. हरभऱ्याच्या भाजीबरोबर भाकरच छान लागते खायला आणि ती भाकर गरमागरम असेल तर बातच वेगळी. इथे माझी भाकर थापून झाली आहे. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता, तोही छान गरम झालेला आहे. आता मी तव्यावर भाकर टाकते आणि भाकरीला पाणी लावते. भाकरीचं पाणी कोरडं झालं की उलथन्याने व्यवस्थित भाकर पलटी करते. भाकर दोन्हीही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायची. गॅसची आच मीडियम ठेवायची, म्हणजे भाकर करपणार नाही आणि दोन्हीही बाजूने भाकर छान भाजून निघेल. हे पहा, भाकर माझी छान भाजून झाली आहे. आता मी काढून घेते आणि दुसरी भाकर तव्यावर घालून घेते.
सांगितल्याप्रमाणे दुसरीही भाकर मी भाजून घेते. इथे माझ्या दोन्हीही भाकरी झालेल्या आहे. इथे भाजीही छान झाली आहे. आता गॅस बंद करते आणि कढईवरचं झाकण काढते. एकदा चमच्याने भाजी हलवून घेते. हे पहा, भाजी छान फडफडीत झाली आहे. आता मी भाजी भाकर सर्व करते. हरभऱ्याची भाजी करताना आवर्जून लक्षात ठेवा की ही भाजी दुसऱ्या भाजीसारखी धुवून घ्यायची नाही आणि ह्या भाजीत मिरचीच्या ठेच्या व्यतिरिक्त वेगळं काहीच घालायचं नाही. ही भाजी करण्याची अशीच पद्धत आहे. आजची हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. ही भाजी वर्षातून एकदाच येते आणि हिवाळ्यात खायला भेटते. सीझननुसार ही भाजी शेतात येते. इतर कोणत्याही वेळेला शेतात दिसणार नाही. त्यामुळे हरभऱ्याची भाजी ही आवर्जून मी सांगितलेल्या पद्धतीने करा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.